देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका आज जाहीर झाल्या, पण महाराष्ट्रामध्ये सगळ्यांची चर्चा एकाच गोष्टीची चालू आहे, ती म्हणजे महाराष्ट्रातला निवडणुकीचा कार्यक्रम एवढा लांबलचक का आहे? 48 जागांसाठी 5 टप्प्यातलं मतदान कशासाठी, त्याच्या पाठीमागे नेमकं काय लॉजिक आहे? खरं तर लोकसभेच्या निवडणुका याच्या आधी महाराष्ट्रामध्ये इतक्या टप्प्यांमध्ये कधीच झालेल्या नव्हत्या. जास्तीत जास्त 3 टप्पे व्हायचे, मागच्या वेळी पहिल्यांदाच 4 टप्पे झाले आणि आता त्याच्यामध्ये वाढ होऊन 5 टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. खरं तर तमिळनाडू जिथं जवळपास 38-39 जागा आहेत लोकसभेच्या, तिथं एका टप्प्यात मतदान होत आहे. गुजरातमध्ये एकाच टप्प्यात मतदान होत आहे. अनेक राज्य, जवळपास 20च्या आसपास राज्य आहेत देशातली जिथं एकाच टप्प्यामध्ये मतदान होत आहे. आणि बरोबर अशी राज्य की ज्या राज्यामध्ये भाजपला थोडंसं कडवं आव्हान आहे, त्यांची स्थिती त्यांना मजबूत करण्यासाठी थोडा अधिकचा वेळ हवाय, बरोबर त्याच राज्यामध्ये जास्त टप्पे आहेत असं आपल्याला यादीवरून दिसते. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, 7 टप्प्यातलं मतदान देशामध्ये 3 राज्यामध्ये होत आहे. पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश आणि बिहार, तीनही राज्यांमध्ये विरोधकांची एकी आहे आणि तिथं भाजपला जोमानं प्रचार करायचा आहे. सोबत maharashtra, म्हणजे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच एकतर विधानसभेची निवडणूक सुद्धा आपल्याकडे अनेकदा एकाच टप्प्यामध्ये पार पडलेली आहे. आपल्याकडे गडचिरोली, चंद्रपूर सारखे काही भाग आहेत की जिथं थोडासा नक्षलग्रस्त एरिया तो मानला जातो आणि त्याच्यामुळं कदाचित अशा पद्धतीची गरज एकापेक्षा जास्त टप्प्यांची निवडणूक आयोगाला वाटू पण शकते. म्हणजे अधिक टप्पे असण्यापाठीमागं निवडणूक आयोगाची त्याची क्रायटेरिया काय असतात अनेकदा, तर मनुष्यबळ त्यांना नीट वापरता यावं आणि निवडणूक निर्धोकपणे पार पडावी याच्यासाठी सुरक्षा बलाचा वापर जो आहे तो देखील इफेक्टिव्ह पद्धतीनं करता यावा, किंवा जर एखाद्या राज्यामध्ये दुर्गम भाग असतील, क्लायमेट कंडिशन्स खूप वर्स असतील, तर कदाचित अशा टप्प्यांची गरज पडू शकते आणि आपण ते समजून पण घेऊ शकतो. पण बरोबर अशीच राज्य की ज्या ठिकाणी आव्हान थोडंसं कडवं आहे, अशाच राज्यामध्ये ही निवडणूक इतकी विखरून ठेवलेली आहे का, हा सुद्धा प्रश्न, हा सुद्धा संशय जो आहे तो उपस्थित होतोय. म्हणजे एकीकडे आपण one nation one election, simultaneous इलेक्शनची गोष्ट करतोय, निवडणुकांवरचा खर्च कमी व्हावा यासाठी एकाच वेळी निवडणुका घ्यायला पाहिजेत असा आपण तर्क लावतो. मग जवळपास 1-1.5 महिना एखाद्या राज्यातली यंत्रणा अशी पूर्णपणे निवडणुकीच्या माध्यमातून ठप्प करणं, कारण आचारसंहिता असते त्यामुळं इफेक्टिव्हली प्रशासन काम करत नाही त्या काळामध्ये, तर अशी काय गरज पडली महाराष्ट्रामध्ये की ज्याच्यामुळं 5 टप्पे करावे लागले, हा यावेळचा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
आणि त्याच्याबद्दल आता रिॲक्शन्स पण येऊ लागल्यात. प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे नेते, त्यांनी याच्याबद्दल प्रश्न विचारलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये बर्फ पडत नाही, या महिन्यामध्ये पाऊस पण पडत नाही, हत्ती घोड्यानं प्रवास करावा असा एकही भाग आपल्याकडे नाहीये, राखीव पोलीस दल पाहिजे तेवढा आहे, प्रशासकीय स्टाफ आहे, मग निवडणुका 5 टप्प्यात का, याचा खुलासा निवडणूक आयोगानं करावा. आता आपल्याला माहिती आहे की देशामधले सर्वे जरी तुम्ही बघितले तर हे दिसतंय की तिसऱ्यांदा मोदी सरकार येऊ शकतं असं सर्वे सांगतायत, पण तरीसुद्धा महाराष्ट्रातली स्थिती अनेक सर्वेजमध्ये भाजपसाठी चांगली नाहीये, महायुती साठी चांगली नाहीये असं दिसतंय. आणि अशा वेळी महाराष्ट्राची ही निवडणूक मग जास्तीत जास्त विखरून तिथं इफेक्टिव्हली काही गोष्टी प्रचाराच्या माध्यमातून, इतर गोष्टींच्या माध्यमातून मॅनेज करण्याचा हा प्रयत्न आहे का? आता हे पण बरोबर आहे की जर 5 टप्पे असतील तर ते 5 टप्पे सगळ्यांनाच मिळतात, विरोधकांना पण ते प्रचारासाठी तेवढाच वेळ मिळतो. पण विरोधकांना मॅनेज करता येणाऱ्या गोष्टी आणि सत्ताधीशांना मॅनेज करता येणाऱ्या गोष्टी याच्यामध्ये नाही म्हटलं तरी थोडाफार फरक असतोच. आणि निवडणूक आयोगाचं हे जे म्हणजे बारीक मॅनेजमेंट आहे ते प्रत्येक वेळी कसं काय जुळून येतं हे पण लक्षात घ्या. बरोबर उत्तर प्रदेशमध्ये वाराणसी जो पंतप्रधानांचा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातली निवडणूक शेवटच्याच टप्प्यात असते. सलग तिसऱ्या निवडणुकीच्या वेळी हे घडतंय. याही वेळी वाराणसीचं मतदान जे आहे ते शेवटच्या टप्प्यामध्ये होणार आहे, जिथं शेवटच्या टप्प्यामध्ये पंतप्रधान वाराणसीमध्ये जाऊन रोड शो करतात, जोरात प्रचार करतात, बरोबर तेच राज्य, तोच मतदारसंघ जो आहे तो शेवटच्या टप्प्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. आणि त्यामुळं जरी निवडणूक आयोगाची स्वतःची अशी काही कारणं असतील तरी देखील याच्यामध्ये काही इतर गोष्टी इन्व्हॉल्व्ह आहेत का याच्याबद्दलचे प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत आहेत. आता महाराष्ट्रामध्ये कधी कधी मतदान होतंय तर पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भातले काही मतदारसंघ आहेत. 19 एप्रिलला सुरुवात होतीये. रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर, म्हणजे केवळ 5 जागांसाठी पहिला टप्पा आहे. दुसरा टप्पा आहे बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड आणि परभणी, 8 जागांसाठी दुसरा टप्पा आहे. त्याच्यानंतर रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले, 11 जागांसाठी तिसरा टप्पा आहे. चौथा टप्पा काय आहे? 13 मेला मतदान जिथं होणार आहे. नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, नगर, शिर्डी आणि बीड, पुन्हा 11 जागा. आणि <coughs> 20 मेला शेवटचं मतदान होणार आहे. धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईतल्या 6 जागा, जवळपास 12 जागा होतात.
त्यामुळं हे अशा पद्धतीनं एकापेक्षा जास्त टप्प्यातलं मतदान नेमकं का आहे? आणि महाराष्ट्रामध्ये जिथं एक लक्षात घ्या की शिवसेनेत जे बंड झालं, राष्ट्रवादीत जे बंड झालं, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये निवडणुका ज्या आहेत स्थानिक त्या कुठल्याही झालेल्या नाही आहेत. या बंडानंतर एक दोन पोटनिवडणुका झाल्या असतील, पण एक मोठी निवडणूक पहिल्यांदाच होतीये आणि त्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामध्ये हे 5 टप्पे असणं की जिथं मायक्रो मॅनेजमेंट करून प्रचार करता यावा, इतर गोष्टी काही असतात इलेक्शन मॅनेजमेंटच्या, त्या अगदी प्रभावीपणे करता याव्यात म्हणून हा वेळ निवडणूक आयोगानं दिलेला आहे का, याची पण चर्चा जी आहे ती सुरू झालेली आहे. आता आजच्या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेमधून अजून एक गोष्ट महत्त्वाची स्पष्ट झाली आहे, ती म्हणजे काश्मीरमध्ये निवडणुका होत नाहीयेत विधानसभेच्या. खूप लोकांना अपेक्षा होते की काश्मीरच्या विधानसभा निवडणुका होतील का, कारण कोर्टानं पण सांगितलेलं होतं, स्वतः सरकारनं संसदेमध्ये सांगितलेलं होतं कलम 370 हटवताना की लवकरच निवडणुका घेऊ आणि पूर्ण राज्याचा दर्जा जो आहे तो देखील आम्ही काश्मीरला बहाल करू. तो नेमका कधी मिळणार याची उत्सुकता आहे आणि ती प्रतीक्षा अजूनही कायम आहे. काश्मीरमध्ये आपल्याप्रमाणेच महाराष्ट्राप्रमाणेच 5 टप्प्यातलं मतदान लोकसभेला होतंय, पण तिथं विधानसभेची निवडणूक मात्र होताना दिसत नाहीये. आणि त्यामुळं या सगळ्या इतक्या मोठ्या इफेक्टिव्ह प्रचाराच्यासाठीचा हा वेळ जो आहे तो देण्यात आलेला आहे का? अर्थात मी जसं म्हटलं तसं 5 टप्पे आता सगळ्यांसाठीच समान आहेत, पण तरीसुद्धा एक यंत्रणा म्हणून याच्यामध्ये सरकारला त्याचा बेनिफिट जो आहे तो थोडासा अधिक मिळतोय का, याच्याबद्दलचे प्रश्न जे आहेत ते अनेक राजकारणी उपस्थित करू लागलेले आहेत. आणि खरं तर निवडणूक आयोगानं जसजसं आपण आधुनिक होतोय, जसजसं आपण पुढे जातोय, तसे इलेक्शनचे टप्पे कमी व्हायला पाहिजेत, कारण ते आपल्या सुधारणेचं लक्षण असू शकतं. आपल्याला निवडणूक घ्यायला इतका काळ जो आहे तो लागला नाही पाहिजे. खरं तर EVM बद्दलच्या प्रश्नाला आज निवडणूक आयुक्तांनी अगदी हटकून शेरोशायरीमध्ये उत्तर दिलं, म्हणजे प्रश्न डायव्हर्ट करण्यासाठी शेरोशायरीचा वापर सुद्धा आता होऊ लागलेला आहे. पण याच्यामध्ये या प्रश्नाचं मात्र उत्तर दिलं गेलेलं नाहीये की EVM जर तुम्ही वापरताय तर सर्व ठिकाणी VVPAT का नाहीये? मग जर आपल्याला इतक्या टप्प्यातली मतदान यंत्रणा चालते, म्हणजे आपली निवडणूक जवळपास 1.25 महिने चालली देशाची तरी चालते, मग मतदानाला जर 2 दिवस लागले, थोडासा एक्स्ट्रा काळ लागला तर काय जाते? 5 वर्षानंतर एकदाच ते म्हणजे लोकांच्या मतानं निवडून येणारं जर सरकार आहे तर त्याच्या मतमोजणीमध्ये थोडासा अधिक वेळ लागला आणि तुम्ही सगळे VVPAT मोजले तर मग काय हरकत आहे, असा सुद्धा सवाल या निमित्तानं उपस्थित होणं म्हणजे साहजिक आहे, जर तुम्हाला 5 टप्प्यातलं मतदान चालतं महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये तर मतमोजणीसाठी मग थोडासा अधिक वेळ का नाही घेत तुम्ही? तिथं तुम्हाला अगदी 2-3 तासामध्ये मतदान म्हणजे निकाल लावण्याची घाई काय, हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे ऐन उन्हाळ्यामध्ये या निवडणुका होत आहेत, म्हणजे दिल्लीसारख्या ठिकाणी तर 25 मे रोजी मतदान आहे की ज्यावेळी दिल्लीचा उन्हाळा अगदी पीकवरती असतो. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा नीट विचार केला गेलेला आहे का? यावेळी खूप चर्चा होती की दुष्काळामुळे थोड्याशा आधी निवडणुका होतील, पण तसं झालेलं नाहीये. 4 जूनपर्यंत निकाल गेलेला आहे. याच्या आधी 16 मे 23 मे पर्यंत निकाल लागून जायचा, पण यावेळी जून महिन्यामध्ये निकाल लागणार आहे. सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान मोदी सत्तेवरती येणार का याचं उत्तर 4 जूनला कळणार आहे. आता या 4 जूनच्या तारखेवरनं देखील 4 जून 400 पार अशा सुद्धा घोषणा सुरू झालेल्या आहेत आणि त्यामुळं या 4 जूनच्या तारखेचं महत्त्व नेमकं काय आहे हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. तुम्हाला नेमकं या सगळ्याबद्दल काय वाटतंय? खरोखर 5 टप्प्यातलं मतदान हे संशयास्पद आहे की निवडणूक आयोगाची ती गरज आहे? तुमचं नेमकं या संदर्भातलं मत काय आहे? कमेंट्समध्ये जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.